नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desale, आशा गट प्रवर्तक संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. महाराष्ट्रातील 78,000 आशा 3,500 गटप्रवर्तकांना कळवायला अतिशय आनंद वाटतो की गेले 6 महिन्यापासून केंद्र सरकारचा मोबदला हा थकीत होता. 58 हेडचे मोबदला यायचं बाकी होतं. या संदर्भात सातत्याने आपण पाठपुरावा करत होतो. देशातील 7 लाख आशा 35,000 गटप्रवर्तकांना सुद्धा हा मोबदला मिळालेला नव्हता. यासाठी दिल्लीचं आरोग्य विभाग असेल, महाराष्ट्राचं आरोग्य भवन असेल, आरोग्यमंत्री असेल, यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा आपण करत होतो. तो आता आपल्या खात्यावरती 6 महिन्याचा थकीत मोबदला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे 9 तारखेला आपण जे मोठं आंदोलन केलं, यामध्ये राज्यातल्या देशातल्या आशा गटप्रवर्तक मोठ्या संख्येने सहभागी होतात. याबद्दलही सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये दीपावलीचा बोनसचा मुद्दा असेल, गटप्रवर्तकांचा कंत्राटी कर्मचारी दर्जाचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर 60 वर्ष वयोमर्यादा बदलून 65 वर्ष करण्याचा असेल, यासाठी संघर्ष करूया. यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्याला 6 महिन्याचा थकीत मोबदला आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये दर महिन्याला 10 तारखेच्या आत केंद्र आणि राज्य सरकारचा एकत्रित मोबदला मिळावा यासाठी सुद्धा आपण पाठपुरावा कृती समितीच्या वतीने, आयटकच्या वतीने सातत्याने करू, इतकं या ठिकाणी सांगतो. लढणाऱ्या सर्व आशा गटप्रवर्तकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या हक्कासाठी लढूया, इतकं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.